नमस्कार. आज मी तुम्हाला वटपौर्णिमेची कथा सांगणार आहे की वटपौर्णिमा हा सण आपण साजरा करतो तर त्याच्यामागची कथा काय आहे. तर ज्येष्ठ महिन्यात जी पौर्णिमा येते त्याला वटपौर्णिमा असं म्हणतात. याची कथा अशी सांगितली जाते की मंद्र देशाचा राजा अश्वपती हा परमधार्मिक आणि प्रजादक्ष असा राजा होता आणि त्याला सावित्री नावाची तेजस्वी मुलगी होती. ती उच्च विद्याविभूषित होती, म्हणजे तिला वेदांचं ज्ञान होतं. म्हणजे त्या काळातसुद्धा स्त्रियांना शिक्षण घेता येत होतं. तर तिनं तिला आवडलेल्या सत्यवान या राजपुत्राशी विवाह केला. सत्यवान हा रूपवान आणि शूर पण होता. तिनं जेव्हा त्याच्याशी विवाह केला, म्हणजे त्याच्यापूर्वी नारद तिला भेटले आणि त्यांनी सांगितलं, अगं सत्यवान हा अल्पायुष्य आहे. तर सावित्रीने सांगितलं की नाही, मी त्याला एकदा वरलेलं आहे तर मी त्याच्यावरच लग्न करणार. सत्यवानाच्या पित्याचं नाव होतं द्युमत्सेन. ते आंधळे होते आणि त्यांचं राज्य गेलं होतं, त्यामुळं ते अरण्यात राहत होते आणि सत्यवान पण वडिलांच्या बरोबर अरण्यात राहत होता. तो लाकडं फोडायसाठी रानात निघाला होता. त्यावेळेला सावित्री पण त्याच्या मागोमाग गेली. लाकडं फोडून झाल्यावर सत्यवान दमला म्हणून तो सावित्रीच्या मांडीवर डोकं ठेवून झोपला. तेवढ्यात तिथं यमदेव आले आणि त्याचं प्राणहरण करून जायला लागले. तर सावित्री पण त्यांच्या मागोमाग जायला लागली. तर यमाने सांगितलं की तू काही माझ्या मागं येऊ नको. तर सावित्री म्हणाली, नाही नाही, मी माझ्या पतीबरोबरच येणार. तर त्या काळात ती जेव्हा यमाच्या मागून जात होती त्या काळात तिनं यमाची स्तुती केली, त्याच्याबरोबर तात्विक चर्चा केली, पतिव्रता धर्माचं विवेचन केलं. तिचं ते वाकचातुर्य आणि तिची चिकाटी बघून यमदेव प्रसन्न झाले आणि मग ते तिला म्हणाले, तू वर माग. तर सावित्रीनं पहिला वर मागितला की अंध सासऱ्यांना दृष्टी मिळू दे. दुसरा वर मागितला की सासऱ्यांचं गेलेलं राज्य परत मिळू दे. तिसरा वर मागितला की वडिलांना पुत्रप्राप्ती होऊ दे. आणि चौथा वर मागितला की सत्यवानाचे प्राण परत मिळावेत. तर यमदेवाने तिला चारी वर दिले. आणखी ज्या वृक्षाखाली सत्यवान जिवंत झाला तो वृक्ष म्हणजे ते वडाचं झाड होतं आणि ज्या दिवशी हा प्रसंग घडला ती ज्येष्ठ पौर्णिमा होती आणि म्हणून या दिवशी स्त्रिया वडाची पूजा करतात. तर अशी आहे वटपौर्णिमेची कथा.